मोकळी तुमच्या संग आल्यावर बिघडतंय कुठं?
हा, असं म्हणतीस.
हा?
बर बर, नेसली काय?
तांबड.
आणि गळ्यात काय अगे?
लांबड. ना डोरलं डोरलं. अभिनय वेगळा झाला. असं जाऊ तिकडे. सगळ्यात तयारी झाल्या झाल्या तुमची झाली का?
झाली तयारी तुमची? झाली झाली.
निजूया निघूया का?
आ चल चल.
हा चला, कोणतरी वाट काढा, चला.
ए उकरावाले, थांबा का?
लोणचं घ्या, लोणचं घ्या, लोणचं घ्या.
हा
खालचं घ्या, खालचं घ्या. खालचं म्हणता, खालचं.
खालचं घेऊन आलीस का? खालचं घेऊन आली का? ए, ए थांबा.
घ्या श्रीखंड.
ए श्रीखंडवाली, अगं थांबा.
बोरे घ्या, बोरे घ्या, बोरे घ्या.
असलं झालं का बुवा? काय उन्हाळा झालं?
उन्हानं उन्हानं पोरं घ्या, पोरं घ्या, पोरं.
ए, नालायक तुझ्या, चांगलं माठ हली होती याच. ए थांबा का? ए अगं थांबा म्हणतो तुम्हाला. ए, थांबा.
तुला काय झालं?
तुझी पालखी कुठवर आली आहे?
आता मी पालखी पुढे नाचायला आली का?
अगं तशी तू मला तसं केलं, मी मला वाटलं पालखी पण नाचायला लागल्यास.
तू कशाला आलीस आमच्या संग?
काय झालं?
आमच्या संग कशाला आलीस?
हा काय झालं सांगशील का नाही?
काय झालं म्हणून विचारतीस?
हा काय?
तुला काय माहिती? अगं इकडे बघ ना.
अगं चांगला आहे पांढरीचा वळ आहे की हो. तुझी का ओळख पाळख, देणं घेणं, कवा बसणं उठणं, कवा त्यातल्या त्यात आणि उपचार धरल्या काय नसताना सर बाजूला का रे?
नाही ग. नाही तर. नाही तर. काहीच नाही तर. तर ग. हो.
ए मेघा पुतीच्या
अगं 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 गड्याची शिव्या कशी देतीस?
शिवी गड्याची झाली काय?
तर नाही का?
बोंबलाई गड्यावर पडायची सवय लागल्यामुळे असं झालं.
सव्वा मोडती सारखी.
कुठलं वाढायला लागली अडी.
काय काय इडे.
थांब जरा इकडे तू तू ह्याला जाऊ निघाला आता. काय ए खिलारी खोंड,
का काय म्हणतेस? नीट बोल, नीट बोल,
नीट बोलते तर वर्ष जाऊ.
बोल.
हे बरं केलेस का?
काय केलं?
हे पोरीचा पदर धरला चाल.
धरणार सोडणार नाही. धरणार का ग?
हा बरं धरणार का?
हो
धरलाय त्याच्याबद्दल मला काय म्हणायचं नाही.
हा
धरल्यास तुझ्या मापाची धरल्यास.
हा
यासाठी आलीस मापाची बघून द्याला हे संग आलीस का?
अगं तुझा गैरसमज झालाय, जागा चुकीची धरल्यास म्हणले.
काय काय शपथ संग अशी म्हणलीस का?
आता जे म्हणले तुला दुसरं ऐकू आलं बरं का?
हा?
काय
बाय माणसाला कुठं धरायचं हे तुला माहित नाही तर मला तरी विचारायचं.
मुली
हा मुली
का? काय काय झालं?
मुली कळेल तुला.
काय झालं? काय
जीव भेटायला लावला का नाही तुझ्या ध्यानात येईल.
म्हातारे, तरण्या ताट्या स्त्रीला कुठं धरायचं ही जागा मी चुकलो हो.
हा? हा. चुकलाच रे बुंडुकलिया, जागा चुकीची आहे.
गुंडुकली आहे. बर म्हातारे, पुरुषांना स्त्रीला कुठं धरायचं ती जागा तू मला दाखव, ती जागा मी धरणार.
हा? हा शाबास शाबास शाबास. अरे तुला धावत नाही ते धावणार कुणाला? माझ्या मुलावानी आहेस तू.
मुलावानी. बर, मुलानं दात खिडकी बशील म्हणजे कळतंय तुला.
हा
बोल.
बर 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 कळल.
हा
हे बघ, बाय माणसाला कुठं धरायचं मी तुला दाखव दाखवतो.
हा दाखव.
तिचा धरलायस का नाही?
हा सोडायचा.
सोड तिचा, सोड.
हा
ए तू पोरींच्या बराबर पुढे जा, हे ना मला रातभर धरू दे जा. जा, ह्याला कामाला लावूनच येते मी. हा काय बोलत करत असेल नाही काय?
काय म्हणतीस?
मी पदर धाव कुठं धरायचा धावणार आहे तुला, आणि तो माझा टेप धरला यार. बरं असू दे, आता धरणार आहेस का?
हो हा
तिचा सोडलाच. हा आता माझा धर,
काय का काय धरला होती?
धर की. हा धर धर, रातभर धर.
पदर कुठं होता? पदर कुठं होता?
तिथं असं आहे खाली.
जास्त वातडपण बोलू नको.
हा आम्ही बायका तुला दिसत नाही का?
कोण गो तुम्ही? अगं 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 साडी नेसलाय कळतंय बाय हात ते.
हा
साडी नेसलाय कळतंय बाय हात ते तुम्ही.
म्हणजे आम्ही साड्या नेसलोय म्हणून बाया, आणि तुझी बायको काय पेपर अडवला होत्या काय?
हो ते तुला सांगतोय का ग? स्त्रियांचा वेश परिधान करून मी नटून थटून निघाला.
हा
आलात कुठून निघालात कुठं?
आली आमच्या गावाने, निघाली लोकांच्या गावाला.
अगं वेळे त्या गावाला नाव आहे का नाही?
नाव आहे की, पण आता या उन्हाळ्यात पाणी आटल्यामुळे बंद ठेवले, सध्या होडकं चालू आहे.
पाण्यावर चालणारे नाव नाही तुला विचारलं.
मग
ज्या गावात तुम्ही राहता, ज्या गावात वास्तव्य करता त्या गावचं नाव विचारतोय.
हा गावाचं नाव आहे हाय की गाव?
हा काय ग गाव?
होय, जमिनीवर,
पण गाव कुठं आहे ते? जमीन जमीन
खडकात,
खडकात. खडक कुठं आहे?
पाण्यात,
अरे वा, पाणी ग
हा? चिखलात.
चिखला. म्हातारे लांब लावलीस तू.
हा आपण लावलं ती राहिले का गाळात?
चिखल ग गाळात आणि काळ ग
तुझ्या बाच्या शेतात. तुला
तुझ्या आईची नालायक तुझ्या.
काय झालं? शेतात म्हणली, शेतात शेतात तळात लसणाचा.
नीट बोलतीस का नाही? हा किती मास्तर बोंगळ पळायला लावलंस, खरं सांग.
तसं लय गेल्यात बाबा, तुला काय सांगायचं.
लय गेले ते.
होय होय, मग हे मला माहित आहे.
तर ते लसणाच असतो का? मग नीट बोलाय काय झालं तुला? मी तुला काय विचार, तू काय उत्तर देतेस?
हा, तू आणि तू विचारलं त्याच उत्तर आहे.
म्हातारे तुम्ही निघाला कुठे सांगा.
हा हा आली बाबा गोकुळना निघाली मथुरीच्या बाजारला.
जाऊ देत नाही आता तर जाऊ देत नाही.
जाऊ दे, तसा करू नको, ऐक माझं.
आर्ग बोलतीस, भांडणाचं बोलतीस, जाऊ देत नाही.
हे बघ ऐक, हे बघ, एवढं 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 जाऊ दे, एवढं एवढं,
का बस नाही जमत
हा एवढं एवढं तर जाऊ दे काय.
नाही.
अरे तरण्या ताटात पुरी तोंडाकडे बघते त्या एवढं कसं होती की
तोंडाकडे बघितलं आणि कशाकडे बघितलं तर मी जाऊ देत नाही.
फार नुसतं आणून टेकव तर की
काय टेकायला होती आज? काय टेकवायला होती आज?
जाऊ देत नाही एवढ्या मी केल्यावर.
गप बसीन का मी?
हा नसलच वाटत तर तुझ्या मनात तुझ्या मनात नसल म्हणते मी.
शहाणपणा बोलतीस ती. काय काय? हा, माझ्या मनात तुम्हाला जाऊ द्यायचं नाही.
का कशासाठी मला सांग.
हम्म
बायकाचा मेळा बघून लवान गाठून आता तो जी न्यात केले यार.
हा, नको.
तुला काय दही पाहिजे, दूध पाहिजे, हिचं ताक पितोस, मरू दे की पिऊ दे,
हा हा, मला कुणाचं काही देखील नको.
हिचं ताक पी नको.
नाही,
अरे मग माझी फपई तरी खा.
तळ्यात तळ्यात नेऊन टाकायची दुपारच्या.
येडाईस टाकायची असते मी दुपारी टाकली असती.
काय मग काय झालं?
तू एक फोड खाशील म्हणून घेऊन आली.
दोन घेऊन आलीस का?
होय होय.
तुझ्या आईची नालायक तुझ्या.
अरे पेशी चांगलं ठेवतो, खाऊन बघ की.
कपे पिशेवाले, मी तुला काय विचारतोय?
काय
निघाला कुठं?
मथुरीच्या बाजारला.
मथुरीच्या बाजारला.
हा हा
म्हातारे, मथुरीच्या बाजार तुम्ही निघाला, कुणाच्या म्हणण्यावरून निघाला?
होय, आमच्या नवऱ्याच्या.
नवऱ्याचं परत नाव काढू नको.
आता आता अग हे बघ जबरदस्ती नवऱ्याचं नाव काढलं.
हा, परत नवऱ्याचं नाव माझ्या माझ्या मोहर काढू नको.
थांब थांब, आमच्या नवऱ्यात मग ठेवलेला बाबा सांगू का?
तुला ते सांगतोय का मी? ठेवलेल्या बाबाचं नाव घेतीस का? म्हणजे बाबा ठेवतीस का तू?
पण नवऱ्याचं बी सांगायचं नाही म्हणजे.
बाबा बी ठेवतीस का?
आता ह्या वयात या वयात गप बसेल का सांग बरं?
का ग?
मला सांग, तू नवऱ्याचं नाव घ्यायचं नाही म्हणतोस म्हणजे कसं पाहिजे?
सांगतो तुला मी, ऐक ऐक तर सांगतो.
हा
तू बाबाचं नाव काढलंस, पण ऐक मी काय म्हणतोय ते.
हा मग तू त्यासाठी आलायस काय? हा
गरुड पुराणमध्ये स्पष्ट त्याचा उल्लेख आहे.
काय मला सांग बरं.
विवाह बाह्य केलेलं कृत्य,
हा
ज्या स्त्रीनं विवाह बाह्य केलेलं कृत्य पुढच्या जन्मात तिला
हा हा
कोणतं शिक्षा मिळते?
कोणची बी?
कोणची बे?
हा हा कोणची?
मला विचारलं कोणची असते म्हातारे?
हा
असल्या स्त्रीला पुढच्या जन्मी वांज गायीची जन्म मिळत असतो.
हा मग आता ते फुटलं कोणी बघितलं ह्यातलं मला सांग. फुटलं कोण बघाय गेले? तो तर फुटलं बघितलं का मी तर बघितले?
आईची नालायक तुझ्या, मी तरी पुढचं मी पुढचं बघितलंय म्हणून तुला मी सांगतोय.
ते पुढचं बघितलं ते सोडा आंघोळीला गेलं.
तुझ्या आईची नालायक तुझ्या, हा
हा तू कोणाचा मला सांगेल
नवऱ्याचं नाव घेऊ नको हे सांगतो तुला मी.
आता का? आणि हे न्यातच केले या
तुझ्या नवऱ्याचाही नवरा उभा असताना माझ्या हुकमाशिवाय तुम्ही का बाजार निघाला ते सांग.
मावशी,
नवऱ्याचा नवरा.
का ग?
नवऱ्याचा नवरा म्हणजे कोण झाला ग?
अगं नात्यानं आपला चुतड भाव झाला रे. हे, हे, मला माहित नाही मला.
नाट्याचं पुस्तक भाजून खाल्लेस का का?
नवऱ्याचा नवरा आता कळलं मला.
हा, कोण?
नवऱ्याचा नवरा पहाटे चार वाजल्यापासून विचार करते मी, आज मला डबल वजन का लागलं?
हा, कशाबद्दल म्हणतेस?
आता नवऱ्यात नवऱ्याचं वजन तुझं वजन म्हणजे डबल झालंच की.
मग नवऱ्याच्या उरावर बसलो होतो का मी? काय बोलतीस?
मग आता नवऱ्याचा नवरा म्हणल्यावर तर
असं नाही, ज्यांनी का तुम्हाला केलं तो मी आहे तुमच्या समोर.
हा
हा,
हा ज्याने आम्हाला केलं तो
तो मी.
हिला केलेस काय?
हा, हो हो, सर्वांना, सगळ्याच.
हिला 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 केलं काय?
काय हिला हिला म्हणतेस तू? काय?
हिला केलंच काय?
हो, तिला सुद्धा.
तुला लाज वाटते का हिला केलं म्हणतोय आज?
काय झालं का?
हा, तिच्या अजून सीताफळान डोळा उघडायचा का?
कुठलं सीताफळ काढलं दगडान तेच की सीताफळ ती.
तुम्हाला सगळ्यांना केले,
कशाला घे? हो, सगळ्यांना.
मला केलं नसेल, मी तुझ्या आईवाने आहे.
<laughs>
आता हा
म्हातारे, तुला तर सर्वांच्या अगोदर.
खांडातला बोकुडायच गेला का?
का ग?
कसं बोंबला म्हणजे मला बी केले.
हो, तुला बी सोडली नाही मी.
बर किती वाजता मग किती वाजता केले?
म्हणजे मला आठवतं, पहाटे पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती.
पाक उजडत आल्यावर तुला रात जळली होती, उजडत आलो.
हो हो. का? हो.
हे करताना तुला काय आवाज येत होता काय?
हा
नाही, तू करायचा नादात असेल, तुला काय आवाज येतोय तेव्हा?
हो हो हो.
त्यावेळी मी तुला असे म्हणत होते का,
काय ग?
आता मला बास झाले एवढे झाले सोडे असं म्हणत होते का मी तुला?
तेव्हा खरं म्हणजे चटणी आणायला पाहिजे होती मी, तुझ्या डोळ्यात टाकायला पाहिजे होती. काय ग, काय म्हणतेस तू? अगं ज्याने का तुम्हाला या जगाच्या बाजारपेठेत निर्माण केलं असा मी तो निर्माण करता तुमच्या समोर उभा आहे.
काय केलं तुला? उचलला फोडाच्या गाठीने तुला.
का ग?
मग एवढं सांगायसाठी ही तोर आलायस का?
हो हो.
ए बघ तो काय म्हणतो या. हे मागे ह्या जगातल्या बाजारात निरमा आणून देणारा तोच मी आहे म्हणतो.
कशाला मारून देतेस?
निरमा ऍडव्हर्टाईज तुम्ही बघितले का नाही निर्म्याचे?
कशाला? हे?
हे बघ, निर्म्याचे ऍडव्हर्टाईज तुम्हाला माहित नाही, निर्म्याच्या पुढीवर गोवा बी बघा, आहे का नाही?
हं. हा हो.
वॉशिंग पावडर
वॉशिंग पावडर निरमा, तुझी का चादर धुयान आणली का निरमा पावडर घेऊन? हे काय? हा? काय तरी बोल. हे तो मी नाही म्हातारे.
तर
तुमचा आवडता देव कोणता?
हा तू एकट्यानंच खोटा फुटलाय, थांबा राव. बास करा म्हणल्यावर आणि अर्धा तास वाढला, पुन्हा बास करा म्हणला की एक तास वाढला.
असू आंबुदुवाय चालली. हा बोला.
<laughs> आपण कोण आहे मग?
इची नालायक, तुझ्या चाबऱ्यागत बोलतीस का? आपण कोण आहे म्हणजे?
हा?
मी कोण आहे?
आपण मी वाय करायची.
उगाच शहाणपणा करू नको.
काय झालं?
मी तुला काय विचारतोय?
मानवा रागाला घ्यायला लागला.
मी कोण तुला ओळखलं नाही?
होय.
तुमचा आवडता देव कोणता विचारतोय मी.
आवडता देव कोणता सांग सांगू का?
सांग, सांग.
आमचा आवडता देव
हा,
कपिल देव.
कोणता कपिल देव? कंचा कपिल देव काढला?
तो रणा काढतोय तो.
कोण आहे ग?
तर हा श्रीकृष्ण.
अगं श्री कृष्ण.
म्हातारे, तोच श्रीकृष्ण परमात्मा तुमच्या समोर उभा आहे.
हा कोण?
माझ्या कोणत्या भागाचं दर्शन घेता?
बर, आता कोणत्या भागाचं दर्शन घेतल्यावर तुला गोड वाटेल?
तसं नाही ग, चरण दर्शन घेता की मुखदर्शन घेता?
हा पोरीनो, तो काय म्हणतोय बघ, चरण दर्शन घेता का मुख दर्शन घेता? हा मुख मुख.
मराठी भाषा कळते का नीट?
होय.
मुख म्हणजे तोंड
हा हा मी मुत म्हणले.
आणि चरण म्हणजे
हात.
चरण म्हणजे पाय.
हा हा हा
हा, तो मी श्रीकृष्ण परमात्मा. मला तुम्ही ओळखत नाही का?
तुम्ही कृष्ण आहे?
हो.
अगं, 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 ए! अगं तशी काय करतेस त्याला? मारायला लागलीस.
एका झपाट्यात आडवाच करीन.
का गं?
हा कृष्ण माहिती तुला तलप झाली होय.
कुत्र्यानं चावलं लचका धरीन.
हा धरतील की धरतील धरतील, ती तुला गावायचं आहे.
लय शानपणे बोललीस तर का?
लचका तोडा उठला. ही कृष्णाचं तोंड आहे काय?
हो, कृष्ण आहे मी.
ए गपे बघून तोंड या.
का ग?
कृष्ण वाय उठला, तलप झाली होय तुला.
काय काय झालं?
हा अरे बाबा, तो कृष्ण कसा होता, तू कसा आहेस?
काय झालं सांग ना, सांग की.
हा कृष्ण, आता हे कृष्णाचं तोंड आहे का बघ. मिशा तेवढी बघ, ही जॉकेट घातलंय, तीन बटणी शर्ट, टोपी, लेंग कुणाचा आणलास?
कसं आहे? हो हो, हा माझा आहे.
हा तुझा आहे.
हो.
अरे ही कृष्णाचं तोंड नाही, विट्यातल्या बाजारातला दलाल दिसायला लागलाय.
अगं नाही ग, खरोखरच मी श्रीकृष्ण परमात्मा.
खरं कृष्ण आहेस?
हो.
काढ तो सामान बाहेर काढ.
ते काढून काय करू?
दाब दाब बघू दे आम्हाला.
काय
आग त्या कृष्णाच्या हातात ते वाजवायचं होतं का नाही? हा भाकरी आपल्या बासरी होती का नाही?
बा भाकरी? हा, बासरी पाहिजे का?
हा ते आहे का तुझ्याजवळ?
आता माझ्याजवळ आहे, पण तुला मी आता अंगारशी दाखवणार नाही.
हा
उद्या तुला पाहायचं असेल तर माझ्याबरोबर चल, तुला मी दाखवतो.
बर, उद्या सकाळी किती वाजेपर्यंत?
काही मी सात वाजता चल.
हा म्हणजे सूर्याचं किरण पडलं त्याच्यावर म्हणजे लय वाढ दिसली.
अगदी बरोबर आहे.
हा होय, म्हणजे आम्हाला आता दावत नाहीस आणि मी बघितलं त्याचं काय करतोस?
हम्म. नाही, तू कवा पाहिलीस?
हे पुरी तुम्ही बघितलं देवाची भाकरी नाही? तो बघितलंच का? मग नाराज कशा पाहिजे झालीस? दावायच नाही.
दुर्दैव आहेत का ते?
हा, दुर्दैव आहे ग, तुम्ही दुर्दैव आहे, तुमच्या नशिबात नाही.
हसतीस काय?
बाजारणीनं बघितली, माझं त्यापासूनच नशीब फळालं नाही, आपल्या उघडलंय नशीब.
फळालय. हा हा
मी माझं उघडलं, ती बासरी मला असे थटाय पाहिजे होती.
नशीब कोण आहेस का?
तर तर
थटाय पाहिजे कुठं टाळक्यात. हा हा हा
हा ती तटल्यावर लय नशीबवान. पण पोरीनो काय बासरी नटवली होती.
हो
अगं उगं एवढं एवढंच कांडक ग.
खरं काय उन्हानं वाळली का का?
काय झालं मग? तुम्ही कळंबाच्या झाडावर होता का नाही?
अरे हा, कळंबाच्या झाडावर.
तुम्ही वर कळंबाच्या झाडावरून अशी खाली निघाली होती, ती लांब न बघितलं मला एवढंच कांडक दिसलं मला.
बर. हा हा हा
आणि काय नटवलेली बासरी पोरीनो, ए, खाली दोन गोंड.
बर
हा रेस माझं रेस माझं होतं का नाही?
बर.
अशा साईडनं झुरमुळ्या. हा रेस माझ्या. आणि काय ग देवानं अशी बासरी वाजवाय जर चालू केलं ग तर ते खालचं दोन गोंड लुकू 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 लुक
वा, लुकू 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 करते ती खालचं गोंड. तेच लुकू लुकू करणारे खालचे गोंडे सदैव तुझ्या नाकावर असू दे.
सोळा चाकी गाडी खाली घालायचं. सोळा चाकी गाडी बघायची, त्याच्या खाली दोन्ही दोन्ही गोंड बी घालायचं आणि बासरी बी घालायची.
द्यायची नालायक तुझ्या. तू कंच्या मुरलीचं वर्णन करतेस ते तरी मला कळू दे की.
आर मग तुला तू कोण आहे तर आम्हाला सांग की.
म्हातारे, मी कोण आहे तर सांगतो.
हा हा
सर्वांनी हात जोडा.
देवाला जोडा,
काय काय देवाला जोडा? देवाला जोडे राहा ना
त्याला अजून टाइम आहे, हात जोडा म्हणते.
असं म्हणतेस का? पण ठीक आहे, ज्या वेळेला टाइम येईल त्यावेळेला मला सांगा अगोदर, मी त्याची व्यवस्था करतो.
हा बर बर.
डोळे झाका.
पोरीनो डोळे झाका पण सावध असा, बेन काय तर खोड करून जाईल.
अगं तसा मी करीन का?
और मी तुला करू देईन का?
सारखी आडवी तुझ्या आईची नालायक तुझ्या. काय सांगतो ते ऐक. करता त्रेता द्वापार कली, करता त्रेता द्वापार कली, युगे झाली चार, त्यामध्ये मी कृष्ण आठवा अवतार ग गवळणी.
हरी बोला पुंडली वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव आकाराम.
एकबार मागणं घावाय पाहिजे.
काय तोंडावर हाणू काय? तोंडावर दगड हाणू काय या मापाचा? काय म्हणतेस?
काय तुझ्या
आकाराम कोण?
काय आमचा चुलताय तो?
हा तुझा चुलता काय त्या चुलत्यान दिवा लावलाय?
आम माझा चुलताय का? होय. फणे ऐकतोय
फण्या ऐकणारा चुलता हिथं बोलतीस का?
मग त्याचं ध्यान.
तुकाराम म्हण.
हा तुकाराम पंढरीनाथ महाराज की, श्री सत्यनारायण महाराज की. आणि परशुरामता ना बायताना आडवा घेऊन पाच हती पाना. परशुरामता ना बायताना आडवा घेऊन पाच हती पाना. ना बायताना आडवा घेऊन पाच हती पाना. परशुरामता ना बायताना आडवा घेऊन पाच हती पाना. काय झालं?
अगं बघितलं की सगळ्या माणसाने, आईने बघितलं सगळं.
कुणी? बाय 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 बाय, असू दे का, बघायची वस्तू आहे, बघू दे.
माणूस एखाद्या बघितलं ओखलं म्हणजे काय करशील?
तो फोटो काढून घेतलास काय?
कशाला
आज की चौकटीवर लावून येऊन.
कशाला चौकटीवर माणसं भेऊन जायला? हे
बाबा टीव्ही बघून आम्ही अलीकडे असंच करायला लागलोय,
त्या फोटो सारखं मांजर बसेल तुझ्या यायची ना आलाय तुझ्या.
झडप मारायला.
मग काय तर असं म्हणतेस का?
तुझी आम्हाला खरी माहिती सांग. हा
ठीक आहे, सांगतो ऐक. जर तारीचा शालू नेसुनी, जर तारीचा शालू नेसुनी जाता कुठ सुंदरी, तुम्ही थांबा जरा, जाऊ नका बाजार, थांबा जरा, जाऊ नका बाजारी, जाऊ नका बाजारी.
जरा.